हॅलो हॅलो, बघा सर्व सर्वांना ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर एकदा चेक करा. चला बघा, लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो. बघा, एल डी सी लोअर आपण बघितलं असेल, लोअर डिव्हिजन क्लर्कचा जो रिझल्ट आहे फायनान्स अँड अकाउंट्सचा, तो रिझल्ट लागलेला आहे. ओके, यामध्ये जर आपण बघितलं तर एकूण एकशे पन्नासपैकी एकशे चौतीस जो टॉपर विद्यार्थी असणार त्याला वन थर्टी फोर असे मार्क आहे, वन थर्टी फोर. ओके, याची लिस्ट जी असणार ही टेलिग्राम चॅनलला मी टाकतो. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे. ओके, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, then तुम्हाला लिस्ट दिसेल. ठीक आहे, एल डी सीची. ठीक आहे, अतिशय आनंदाची बातमी ज्याची आपण आवर्जून वाट बघत होतो. मी काल सांगितलं होतं बघा, काल महावितरणचं पण अपडेट घेतलं तुम्ही, पाच हजार प्लस आगामी जागा येणारे आगामी भरती, त्यामध्ये पण सांगितलं होतं की बाबा पाच डिसेंबरला आपला एल डी सीचा रिझल्ट लागेल. ओके, आणि आज रिझल्ट हा आउट झालेला आहे संध्याकाळी नऊ वाजता. ओके, तर यामध्ये बघा, यामध्ये आपण जर बघितलं तर ओमकार जगदीश पाटील एकशे चौतीस मार्क आहे या विद्यार्थ्याला. ओके, एकशे पन्नास पैकी. आणि मला असं वाटतं ओपनचा, मला असं वाटतं बरं का, ओपनचा जो कटऑफ आहे म्हणजे शेवटचा विद्यार्थी एकशे सहा पॉईंट समथिंग मार्क आहे त्याला, आणि ओबीसीचा नाईन्टी नाईन पॉईंट काहीतरी आहे. ओके, बाकीचे कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा आजूबाजूला या आसपास मार्क आहे. तर जे विद्यार्थी लक्ष द्या, आता याच्यामध्ये तुम्ही जर चेक केलं तर यामध्ये सगळ्यात तुम्हाला सर्व रिझल्ट अपडेट सगळ्या गोष्टी मिळून जाईल. यामध्ये जनरलचा तुम्ही बघू शकता की सिक्वेन्स त्यांनी दिलेला आहे, टोटल किती पैकी मार्क आहेत. ओके, सगळ्यात शेवटचा विद्यार्थी आपण बघूया कोण आहे तर. हां, सगळ्यात शेवटचं इथं बघितलं आपण तर open ex serviceman seventy four point eighty marks दीडशे दीडशेपैकी, S T general seventy seven point ninety three आहे फायनल म्हणजे एस टी जनरलचा. ओके, व्ही जे एचा general eighty two point eighteen आहे. ओके, महिला. ओके, येस. आणि व्ही जे जनरल जर मुलांमध्ये बघितलं तर eighty three point zero point one mark आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं एकशे पन्नासपैकी. ठीक आहे, तर हे सगळे गुण तुम्ही बघू शकता. ओके, येस. तर जे विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली होती त्यांचं नाव तुम्ही चेक करा, प्रॉपर वेनं आहे का नाही, की कोणाकोणाचा रिझल्ट आला असेल. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालंय अशा सर्व विद्यार्थ्यांचं अगदी मनापासून अभिनंदन आहे. ओके, स्वागत आहे. बघा, तर ही L D C result update आपण ठेवलेला आहे. ओके, येस, तर जे विद्यार्थी मित्र मंडळी असेल आपले कोणी ज्यांनी एक्झाम दिली असेल तर त्यांनी कृपया करून आपल्या मित्रांना लिंक शेअर करायची आहे. ओके, जेणेकरून त्यांनासुद्धा समजेल. ठीक आहे, ओके, चालेल. चलो, तर Mahagenco technician three final selection list कधी येईल, काही अपडेट? हां, येईल ती पण काही एखादा आठवड्याभरामध्ये तुम्हाला अपडेट मिळून जाईल. ठीक आहे, त्याबद्दल सुद्धा अपडेट आल्यानंतर मी कळवेल. आणि आता जी महावितरणमध्ये भरती निघते त्याचा आपण यूट्यूबला सुद्धा सेशन चालू करतोय आणि मॅथ्स रिजनिंगचं फाउंडेशन बॅच सुद्धा चालू करणारे जे विद्यार्थी I T I करताय शेवटच्या वर्षाला किंवा जे तयारी करणारे पुढच्या वर्षासाठी, त्यांच्यासाठी आपण आतापासून तयारी चालू करणार आहोत, बेसिकपासून सगळ्या गोष्टी. ठीक आहे, त्यामध्ये तुम्ही मग तुमच्या सगळ्या वॅकन्सी असेल महावितरणच्या, महाजनकोच्या, त्यामध्ये महापारेषण सगळं है ना, तर सगळ्यासाठी एक आपण बॅच एक लॉन्च करणार आहोत काही दिवसानंतर. सध्या आपण यूट्यूबला फ्री ऑफ सेशन चालू करणार आहे विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव. ठीक आहे, येस, ते तुम्ही बघा प्रॉपर वेना, थोडंसं लक्ष द्या. ओके, आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी किती किती विद्यार्थ्यांचा रिझल्ट आलेला आहे याच्यामध्ये कृपया करून मेसेज करायचा आहे. ठीक आहे, चलो ठीक आहे, चालेल. भूमी अभिलेखचं पण पवार साहेब लागेल काही दिवसामध्ये. ठीक आहे, don't worry, result लागल्यानंतर मी तुम्हाला नक्कीच सांगेल. ठीक आहे, भूमी अभिलेखचा ज्यावेळेस रिझल्ट लागेल त्यावेळेस नक्कीच तुम्हाला कळवण्यात येईल. ओके, don't वरी. ठीक आहे, हा रिझल्ट पाहण्यासाठी तुम्हाला ही जर पी डी एफ बघायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, Santosh KAcademy, आणि पी डी एफ बघून घ्या तुमचं नाव आहे की नाही. तर नाव कसं सर्च करायचं ते पण सांगतो. ज्यावेळेस तुम्ही पी डी एफ ओपन करता त्यावेळेस वरती सर्च बटन येतं तुमच्या मोबाईलमध्ये, तर नाव किंवा तुमचं रजिस्टर नंबर टाकायचा किंवा रोल नंबर टाकायचा. ओके, येस, तुम्हाला दिसून जाईल तुमचा रिझल्ट तिथे. ठीक आहे, येस, चालेल. चलो, तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सर्वात पहिले आपण रिझल्ट अपडेट जो आहे तो आपण सांगितलेला आहे. तर भेटूया आपण नेक्स्ट सेशनला. ज्यांचं पुन्हा एकदा सांगतो, ज्यांचं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आहे किंवा ज्यांचं, तर ही लिस्ट जी असणार तुम्ही बघितली असेल इथं ती त्यांनी सांगितलेली आहे. ओके, कंबाईन सिलेक्ट लिस्ट असणारी ही लक्षात ठेवायची आपल्याला. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला काय असणार, तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं काय असेल, सगळ्या गोष्टी तुम्हाला काय असेल अपडेट ते मी तुम्हाला सांगेल. ठीक आहे, ज्यावेळेस अपडेट येईल. ठीक आहे, ओके, चलो भेटूया नेक्स्ट सेशनला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. Thank you.